व 3 दिवसात ते बांधावयास मी समर्थ आहे, असे याने म्हटले, असे याने म्हटले, असे याने म्हटले.
तू काहीच उत्तर देत नाहीस काय? हे सर्व तुझ्या विरुद्ध कितीतरी आरोप ठेवत आहेत, ते काय आहे? मी तुला जिवंत देवाची शपथ घालतो, जर तू देवाचा पुत्र असलास तर ते आम्हाला सांग.
मी आहे आणि तुम्ही मनुष्याचा पुत्र सर्व समर्थाच्या उजवीकडे बसलेला व आकाशातील मेघांसह येत असलेला पाहाल.
तर तू देवाचा पुत्र आहेस ना?
तुम्ही म्हणता मी आहे.
आपल्याला साक्षीची काय गरज? आपण स्वतः याच्या तोंडचे ऐकले आहे.
दुर्भाषण, दुर्भाषण, दुर्भाषण! याने दुर्भाषण केले आहे. पहा, तुम्ही सर्वांनी याच्या तोंडचे दुर्भाषण ऐकले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते?
हा मरणदंडास पात्र आहे, हा मरणदंडास पात्र आहे, हा मरणदंडास पात्र आहे.
घेऊन जा याला.
याच वेळेस.